लग्न बस्ता काढायचा तर मग लग्न बस्त्याचे माहेरघर असलेल्या रवींद्र वस्त्र निकेतन मध्येच. पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठे दोन एकरात विस्तारलेले भव्य वस्त्रदालन, असंख्य व्हरायटी, भरघोस डिस्काउंट म्हणजे रवींद्र वस्त्र निकेतन. नामवंत साड्यांचे होलसेल मार्केट म्हणजे रवींद्र वस्त्र निकेतन. नवरा नवरीची पहिली पसंती म्हणजेच रवींद्र वस्त्र निकेतन. नवरा नवरीसाठी स्वतंत्र विभाग, नामवंत साड्यांवर सेल, आहेरासाठी शेकडो व्हरायटी. तर मग वाट कसली बघताय? चला खरेदीला. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज, जिल्हा सांगली.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
कोल्हापुरातील जिल्हा सत्र न्यायालय इमारतीची प्रतिकृती वीरेंद्र मंडलिक यांच्या घरी साकारली. राधानगरी येथील जलसंपदा विभागाचे स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक व कोल्हापुरातील मंगळपेठेत राहणारे वीरेंद्र मंडलिक यांनी कोल्हापुरातील जिल्हा सत्र न्यायालयाची इमारतीची प्रतिकृती साकारली आहे.
या जिल्हा सत्र न्यायालयाची इमारतीची हुबेहूब सूक्ष्म व अचूक प्रतिकृती गणपती सजावटकरिता बनवण्यात आली आहे. सदर सजावट करताना पर्यावरणपूरक साहित्याचा वापर केला आहे. न्यायालयाच्या मध्यभागी बुद्धी देवता श्री गणेश विराजमान झाले असून गणेशाची मूर्ती ही शाडूपासून बनवण्यात आली असल्याचे वीरेंद्र मंडलिक यांनी सांगितलं. जिल्हा सत्र न्यायालयाचा देखावा पाहण्यासाठी मंगळवार पेठेतील गणेश भक्त व अधिकारी वर्ग भेट देत असल्याचे मंडलिक यांनी सांगितलं. महानकार्य न्यूजसाठी विजय बकरे, कोल्हापूर.